त्याच्या खोलीमध्ये न जाता मी डायरेक्ट तुम्हाला रिझन कशा प्रकारची घेतली पाहिजे. हाईट ही शेळीची अशाप्रमाणेच असली पाहिजे. जास्त उंच शेळी किंवा देशीप्रमाणे लोक दिसणारी शेळी ही क्रॉस समजावी. शिंगाची रचना, शिंग हे कानामागून वळालेली बाहेर निघलेली पाहिजे, ना की वर गेलेली. कुठल्याही एकदम आयडल शेळी तुम्ही हिला मानू शकता, ह्याप्रमाणे शेळी असली पाहिजे. त्याच्यामध्ये पायाची बोन्स, जाडी, छातीचा घेरा. आता ही गाभण शेळी आहे, पोटाचा घेरा थोडा जास्त आहे, पाठीमागील चौक, शेपटी ती किती लांब असली पाहिजे, केस किती असली पाहिजे.
नमस्कार मित्रांनो, तर बापू केसकर सर आपल्याला जर कोणी नवीन शेळीपालक शेळी खरेदी करायला जाईल किंवा पाठ खरेदी करायला जाईल तर त्याने काय बघून घेतली पाहिजे ह्याबद्दल आपल्याला ते सर माहिती देत आहेत. सर नमस्कार.
नमस्कार मित्रांनो, हे पहा आज बोर शेळीबद्दलची आपण थोडीशी डिटेल जाणून घेऊया. एक्झॅक्टली हे ज्यावेळेस ब्रीड तयार होत होतं किंवा तयार करत होते त्यावेळेस आफ्रिकेमधील लोकांनी काही हे ठेवलेले समोर की आज ह्याच्यामध्ये असणारं प्रत्येक म्हणजे शिंग असं का असलं पाहिजे, कान हे असे का असले पाहिजे, पायाची जाडी अशी का असली पाहिजे, हाईट एवढी असली का, ह्या प्रत्येक गोष्टीबद्दल एक कारण आहे, रिझन आहे. इतक्या डिटेलमध्ये न जाता आपण नवीन खरेदी करताना की शेळीमध्ये काय पाहून आफ्रिकन बोर घेत आहे तर काय पाहून घेतलं पाहिजे. जसं की मी सांगितलं तुम्हाला की प्रत्येक गोष्टीला रिझन आहे, त्याच्या खोलीमध्ये न जाता मी डायरेक्ट तुम्हाला रिझन कशा प्रकारची घेतली पाहिजे. हाईट ही शेळीची अशाप्रमाणेच असली पाहिजे. जास्त उंच शेळी किंवा देशीप्रमाणे लोक दिसणारी शेळी ही क्रॉस समजावी. शिंगाची रचना, शिंग हे कानामागून वळालेली बाहेर निघलेली पाहिजे, ना की वर गेलेली. कुठल्याही एकदम आयडल शेळी तुम्ही हिला मानू शकता, ह्याप्रमाणे शेळी असली पाहिजे. त्याच्यामध्ये पायाची बोन्स, जाडी, छातीचा घेरा. आता ही गाभण शेळी आहे, पोटाचा घेरा थोडा जास्त आहे, पाठीमागील चौक, शेपटी ती किती लांब असली पाहिजे, केस किती असली पाहिजे, कानाची जाडी किती असली पाहिजे, लांब किती असलं पाहिजे. तर बोरमध्ये कानाची जाडी थोडी जाड कान पाहिजे, तर लेंथ मीडियम पाहिजे, पण कानावरच्या शिरा चांगल्या दिसल्या पाहिजे. तर नवीन शेळी खरेदी करताना पहिल्यांदा वंशावळ खूप महत्त्वाची, की कुठल्या आईचं आहे, कुठल्या बापाचं आहे. दुसरी गोष्ट आहे त्याची कॅरेक्टर, जसे तुम्हाला सांगितलं पायाची जाडी, उंची, त्याचं वयानुसार वजन, ह्या गोष्टी खूप महत्त्वाच्या. शिंगाची रचना, कानाची रचना.
आणि तिसरं मग येतं ते कलर मार्किंग. 3 नंबरला आपण पाहतो ते कलर कुठपर्यंत असला पाहिजे, इथपर्यंत असू शकतो, इथपर्यंत असू शकतो, वेगवेगळ्या कलरमध्ये येतं. आता हे गोल्डन ब्राऊन आहे, त्याच्यापेक्षा डार्क ब्राऊन पण एक येतो, त्याच्यापेक्षा फिक्कट ब्राऊन पण येतो. ते कलरचे शेड भरपूर आहेत, तर तो 3 नंबरला पाहण्यासारखा विषय आहे. सुरुवातीला पाहिजे उंची, पायाची जाडी, शिंगाची रचना, कान, ह्या गोष्टी. त्याचप्रमाणे आपण आता एक बोकड बघूया जो की आपण आयडल मानूया खरेदीसाठी, त्याच्यामध्ये काय बघून घ्यायचं.
ठीक आहे, चला.
बोकडामध्ये आपण ह्याला आयडल मानू शकतो. ह्याची ही शिंगाची जाडी खूप असली पाहिजे, बोरमध्ये शिंगाची जाडी खूप चांगली असली पाहिजे, पायाची बोन जाड असली पाहिजे, कान हा कलरही चांगला मानला जातो. अपोजिट आपण जर शिळी पाहिली त्याच्यापेक्षा. मी जरा बाहेर येतो.
या.
बोकडा म्हणजे पैदाशीला जो कोणता बोकड घेणार आहे तुम्ही त्याच्यामध्ये टेस्टिकल खूप महत्त्वाचे आहे. ते न जास्त लोंबते पाहिजेत ना चित्र विचित्र आकाराचे पाहिजेत. त्याचं चांगला पूर्णपणे असा अर्धा राऊंड पाहिजे, ज्याला आपण आयडल ब्रीडिंगसाठी एकदम चांगला चालणारा बोकड. बोकडाची वंशावळ खूप चांगली पाहिजे, त्याची आई बाप ह्या गोष्टी खूप महत्त्वाच्या.
बस, ठीक आहे सर, धन्यवाद.